आमच्या महिलेला कळालंय साहेब, आता महालक्ष्मी योजना येणार आहे आणि माझ्या अकाउंटला 3000 रुपये येणार आहेत हे माझ्या महिलेला माहित आहे. आणि शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचं सरकार आणायचं आणि तुतारीनं महाराष्ट्राला घेरलंय हे लक्षात असू द्या. पश्चिम महाराष्ट्रातली सर्वात मोठी सभा काल आपल्या कोरेगावच्या भूमीमध्ये झाली आहे. मंडळी, एक लक्षात असू द्या, आता कोरेगावकरांनी ठरवलंय, सातारा कोरेगाव खटाव विधानसभे मतदारसंघाने ठरवलंय, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा संस्कार, विचारांचं सरकार आणायचं आहे. आणि 84 वर्ष स्वागत करतो आणि सन्मान सोहळ्याला सुरुवात करतो.
आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार, माजी जलसंपदा मंत्री यांना सन्मानित कर
रोजगार मिळणार आहे, माझी महिला सन्मानानं उभा राहणार आहे. आणि त्याच पद्धतीने माझ्या शेतकऱ्यांच्या बांधावर जर पाणी आणायचं असेल तर सहकार गरज नाही. कृषी प्रधान भारत देशाचे कृषी मंत्री पवार साहेब असताना
साहेबांनी राम मंदिराचं काम केलं पहिल्यांदा, मस्जिदीचं काम त्या ठिकाणी पूर्णत्वास नेलं. खाली गेलो आपण, हनुमान मंदिराचं काम त्या ठिकाणी पूर्णत्वास केलं. गावामध्ये 3 अंगणवाड्या ठिकाणी आल्या, त्या तिन्ही अशी लाखो रुपयाचा निधी गावामध्ये आणला. सगळ्यात ठोस असं काम म्हटलं, गावामध्ये उभं केलेलं आपलं धरणाचं काम साहेबांनी RCFच्या या कंपनीच्या माध्यमातून आणलेला निधी आणि आपल्या सगळ्या लोकसहभागातून झालेलं एक धरणाचं काम, हे ठोस असं काम त्या ठिकाणी साहेबांनी पूर्णत्वास नेलं. आणि सामान्य जनतेला तर कुठंच विश्वासात घेतलं जात नव्हतं, परंतु कोणत्याही राजकीय दबावाला भीक न घालता आपल्या सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व आहे. मी या माझ्या माता भगिनींना या ठिकाणी सांगू इच्छितो, नेतृत्व आपलं कसं असायला पाहिजे. आपल्या समाजामध्ये एक आर्थिक विरोधाभासाची फळी फार मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे. गरीब गरीब होत चाललाय, श्रीमंत श्रीमंत होत चाललाय. ही जर आर्थिक विरोधाभासाची फळी आपल्याला थांबवायची असेल तर आपलं नेतृत्व सक्षम असणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळात आपल्याला चांगलं आरोग्य, चांगलं शिक्षण, त्याचबरोबर जमलेल्या माझ्या महिला माता भगिनींना एक बचत गटाच्या माध्यमातून चांगले व्यवसाय मिळणं गरजेचं आहे. माझ्या तरुण मित्रांना रोजगार मिळणं गरजेचं आहे, त्याचबरोबर त्यांना व्यवसायाची संधी मिळणं गरजेचं आहे. माझ्या शेतकरी राजाला शेतमालाला भाव मिळणं गरजेचं आहे. आणि हे सर्व करण्याची ताकद फक्त माझ्या आमदार शशिकांत शिंदे साहेब यांच्यामध्ये आहे. मी साहेब गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी एक विनंती करतो, गावामध्ये मोठं एक ठोस असं काम, बंधाऱ्याचं काम दोन्ही साहेबांच्या माध्यमातून झालं. साहेब, आमच्या गावामध्ये एक सुशोभीकरणाचं कामही सामान्य जनतेचं नदीपात्राचं, तिळगंगा नदीपात्राचं भाग्य आमच्या गावाला लाभलेलं आहे. या सुशोभीकरणाचं काम सुद्धा आपल्याच माध्यमातून व्हावं ही विनंती या ठिकाणी करतो.
त्याचबरोबर माझ्या बटन दाबून आपण या ठिकाणी व्यक्त करायचं आहे आणि तुम्ही बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात तर मला विश्वास आहे की 20 तारखेला तुतारी वाजणाऱ्या माणसासमोरील बटन दाबून आपलं प्रेम त्या ठिकाणी व्यक्त करणार. साहेब, मी जवळपास आठवडाभर या सामान्य जनतेच्या मनातील एक भावना या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. मी शशिकांत जयवंतराव शिंदे अशी शपथ घेतो की हे वाक्य आणि शब्द ऐकण्यासाठी सर्वसामान्य जनता आतुरतेनं वाट पाहत आहे आणि 20 तारखेला तुतारी वाजणाऱ्या माणसासमोरील बटन दाबून हे स्वप्न सर्वसामान्य जनतेचं साकार होणार ही भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकदा साहेबांच्या प्रती सगळ्यांनी हात वर करून टाळ्यांचा गडगडाट माझ्या लाडक्या बहिणींनी करावा. होऊ घातलेल्या आज फक्त माझ्या लाडक्या बहिणींवर बोलणार आहे. परवाच इथं सभा झाली आणि ह्या सभेत सांगितलं गेलं की ह्या गावातून एकही लाडक्या बहिणीचं मतदान विरोधात जाणार नाही. आज प्रचंड माझ्या लाडक्या बहिणी इथं प्रचंड उपस्थितीत ह्या ज्योतिबाच्या पारावर आहेत आणि माझ्या शशिकांत शिंदे साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे ह्या माझ्या बहिणी उभ्या आहेत. आज सगळीकडे गाजावाजा केला जातो, लाडक्या बहिणींना आम्ही 1,500 दिले, लाडक्या बहिणींना 1,500 दिले, चौका चौकात बोर्ड लावले. आम्हाला खूप आनंद आहे, तुम्ही लाडक्या बहिणींना 1,500 दिले त्याच्याबद्दल दुमत नाही. पण भाऊबीजेला आपले भाऊ येतात, खंबीरपणे बहिणीच्या पाठीशी उभे असतात, ओवाळणी देतात, कुठं बोर्ड लावत नाही. जे खरे मनापासून भाऊ असतात ते बहिणींसाठी कुठं बोर्ड लावत नाहीत. मी माझ्या बहिणींना 1,500 दिले. अरे तुम्ही खरे भाऊ होतात, पण माझ्या दिवाळीच्या सण बहिणींना करताना डोळ्यातनं पाणी आलं. चौपटीने तुम्ही तो दिवाळीचा सण करताना बहिणींकडून वसुली केली, 1,500 दिले खात्यावर आणि 15 दिवसात तुम्ही डाळींचे तेलाचे प्रचंड प्रमाणात भाव वाढवले आणि माझ्या बहिणींकडून वसूल केले चौपटीने. तर माझ्या बहिणी श्रेष्ठ आहेत की तुम्हालाच भावाला चौपटीने दिलं आणि आज दिलं म्हणून गोगोवा करतात. इथं माझ्या बहिणी आहेत त्या प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि आज पाठिंबा साहेबांना देण्यासाठी हे मतदान साहेबांच्या परड्यात पडणार आहे. आज तुम्ही सांगता माझ्या बहिणींना, पण आज जिथं जिथं तालुक्यात प्रत्येक गावात जातो तिथं अशिक्षित महिला सुद्धा बोलतात 1,500 खात्यावर दिले आणि इकडं महागाई. म्हणजे आज काडीची पेटी घेतली तरी टॅक्स भरतो, क्रोसिनची गोळी घेतली टॅक्स भरतो. प्रचंड प्रमाणात ह्या 2 वर्षात डेंग्यूचे पेशंट वाढलेले आहेत. आज आपण गोळ्या औषधांवर टॅक्स बघतो. आपल्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात औषधांवर टॅक्स नव्हता, अन्नधान्यांवर टॅक्स नव्हता. आज हॉटेलवर मध्ये जेवलो तरी आपल्याला टॅक्स भरावा लागतो. चौपटीने आपले घेतात आणि 4 आण्याने आपल्याला देतात आणि त्याची जाहिरात मोठी करतात. अरे 50% आम्हाला ST सवलत देण्याऐवजी रोजच्या जीवनात आपण गॅस वापरतो तो 50% दराने दिले असत्या तर माझ्या बहिणी खुश झाल्या असत्या. आहे का तुम्हाला बहिणींचा विचार?
आज तुम्ही मतदान करताना सिलेंडरच्या पाया पडून जावा, मतदान करताना डिझेल पेट्रोलचे भाव, मतदान करताना तुम्हाला जे रोज स्वयंपाक करावा लागतो त्या कडधान्याच्या तेलांचे भाव प्रचंड वाढवलेत, त्याचा विचार करून तुम्ही ह्या महाविकास आघाडीला प्रचंड मताने निवडून आलाल, हे मी फक्त माझ्या बहिणींना सांगते. आज मोठ्या प्रमाणात माझ्या बहिणींना कसरत करावी लागते घरचा. जय महाराष्ट्र.
शिवसेना अभिमानानं उभा करण्याचं काम आमच्या आप्पांनी केलं. आप्पा साहेबांनी सुद्धा.
वटवृक्षाप्रमाणे जपलेल्या आदरणीय शरद पवार साहेब यांनी जी संस्था इतक्या नावारूपाला आणली, त्या संस्थेवर व शरद पवार साहेबांच्यावर अर्वाच्य बोलायचं, इतकं मोठं झालाय तुम्ही. अहो काय ही भाषा आहे का? 24 वर्षात शिंदे साहेबांनी एक शब्द अर्वाच्य कोणाच्या विरुद्ध बोलला असला तर बोला, परंतु ही भाषा रयत शिक्षण संस्थेसारख्या संस्थेवर ज्याच्यात आपण नावारूपाला आलो, शिकलो, आज कित्येक अधिकारी तरी झाले, ही फक्त उर्मटगिरी वाढली, ही 5 वर्षात वाढली, ह्या आलेल्या फक्त 5 वर्षात वाढले. आणि आपण जी चूक मागच्या वेळी केली ती ह्या वेळी करू नये, ह्यासाठी मी इथं उभा आहे. अनेक तालुक्यात बघतो आपण, तालुक्यात अनेक जणांचे स्टेटस असतात, जलनायक जलनायक जलनायक. स्टेटस म्हणजे काय आपलं आपल्याला माहित पाहिजे की आपण स्टेटस का ठेवतो आणि कुणाचं ठेवावं आणि कशा करता ठेवावं. एक गोष्ट सांगतो, रामोशवाडी सारख्या बारक्या गावात एका दाऱ्या एवढं लिकेज होतं का, त्या दाऱ्या एवढंच होतं ना, वाल लिकेज होता दाऱ्या एवढा. तर त्या दाऱ्यावर पोलीस उभे करून 3 डंपर कॉन्क्रीट टाकलं, 3 डंपर, त्यातनं म्हणजे थेंबर सुद्धा पाणी येऊ नये ह्याची व्यवस्था केली. आणि जर राजकारण करायचं असेल तर माझ्याबरोबर, अन्यथा घरी बसा, ह्या भावनेतून जर कोणी काम करत असेल, तो वाल इतक्या मोठ्या पाईपीतून पाणी जाण्यासंदर्भातला तो वाल म्हणजे आपण जेवण करताना म्हणतो ना, उष्ट्या हाताने कावळा आणणं, तसलं तेवढं पाणी जाणं म्हणजे तेवढा प्रकार होता की अक्षरशः त्या वालमधून इतक्या मोठ्या पाईप प्रमाणातल्या पाईपीतून तो वाल लिकेज असणं म्हणजे उष्ट्या हाताने कावळा असलो, तो सुद्धा फक्त राजकीय द्वेषापोटी बंद केला. आणि आपण स्टेटस ठेवतो जलनायक. अरे किती लोकांनी त्या पाण्यासाठी कष्ट केले आणि किती लोक त्याच्यासाठी जेलमध्ये बसले अक्षरशः लोक, आणि आपण स्टेटस ठेवायचा जलनायक. त्या दिवशी सातारा रोडच्या सभेत सुद्धा मी बोललो की शिंदे साहेबांचं जर चाहते कोणी असत्याल, कोरेगाव तालुक्यात असू द्या, खटाव तालुक्यात असू द्या, किंवा ज्या ज्या तालुक्यात त्यांनी वसनेचं पाणी, ज्या ज्या गावात त्यांनी वसनेचं पाणी जाणार आहे असं ज्यांनी घोषित केलंय, जेवढं त्या दिवशी त्यांच्या फेसबुकला किंवा त्यांनी ते स्टेटमेंट दिलं साहेब, त्यात इतकी गावांची नावं घेतली की काय बोलायचं नाही. पण त्यांनी नावं घेतलेल्या गाव कुठल्या गावात वसनीचं पाणी जात नाही, सगळ्या गावात वसनीचं पाणी जाते. फक्त त्यांनी हा लोकांच्या भेदभाव करायचा. मी पाणी देत असताना ते पाणी देऊन देत नाहीत, मी पाणी देत असताना ते पाणी देत नाही. फक्त कुठल्याही परिस्थितीत सातारा रोडच्या सभेत बोललं तेच आज बोलतोय की जर महेश शिंदे साहेबांनी टक्केवारीप्रमाणे किती TMC पाणी कोरेगाव तालुक्याला देणार आणि उरलेलं पाणी बाकीच्या तालुक्याला जाणार हे जर स्पष्ट केलं तर कुमट्याच्या चौकात सुद्धा मी त्यांचा खरोखर सत्कार करीन. फक्त हे बुलवा बुलवीचे धंदे आहेत. अहो काय बोलते तो, बेकार बेकार, इतकं साहेब खतरनाक बोलतात. 300 दिवस रोटेशन ठेवणार, अहो काय प्रकार आहे? 45 दिवसाचं रोटेशन सोडायला 1.75 ते 2 TMC पाणी लागतं. 300 दिवस गोळेवाडीच्या गायरानात मी असं स्टेडियम करणार आहे की पाऊस आला की ते 10 मिनिटात झाकलं पाहिजे. अख्ख्या आशिया खंडात असलं स्टेडियम नाही राव. आपण मी काय म्हणतो, त्यांनी काही म्हणू द्या, आपण कसंही लक्षात घ्यायचं. उद्या ते म्हणतील मी आकाशात जाणार आहे, चंद्र आणणार आहे आणि त्याला सातारा पंढरपूर रोडवर चालून देणार आहे. अरे आपण काय वेड आहे का रे साहेब? त्यांना बहुतेक भ्रम होत असेल आपण कुठल्या तरी आदिवासी तालुक्याच्या आमदार आहे म्हणून. इथं कोरेगाव तालुका त्यांना इतका शिकल्या सवरलेला आहे. अहो काय पद्धत आहे का ही? ज्या दोन धरण पाणी संघर्ष बचाव समितीनं मागच्या 11 वर्षात साहेब इतका संघर्ष करून कोरेगाव तालुक्याला इतकं पाणी आहे किंवा ह्या खरोखर लोकसेवा करणारा दलाल नसतो. आकडेमोडीचा जो खेळ करतो का नाही, इकडे 3 TMC, इकडे 2 TMC, इकडे 5 TMC, हे दलाल असतात. आकडेमोडीचा खेळ करणारे दलाल असतात. 300 दिवस पाणी म्हणजे आता कोरेगाव तालुक्यात आपण शेती करायची नाही, मासेमारी करायची, मत्स्य शेती करायची, असाच प्रकार आहे साहेब. हा सुरमई ही जी काय साहेब, अहो पाणीच इतकं येणार आहे. अहो काय पद्धत आहे राव, आणि आपण हे ऐकून घेतो. हे असलं सुद्धा आपण ऐकतो. आता फक्त ही भुलवा भुलवीची काम आहेत आणि ह्याला कुणी बळी पडू नये. आणि साहेब खरं जो त्या कारखान्याच्या लढाईच्या नादाला लागला नसतो का नाही, बरं का साहेब, कारखान्याच्या लढाईच्या नादाला लागला नसतो का नाही, supreme court, DRT, DART, high court, 50 एकराच तरी मालक असतो साहेब. पदरचे पैसे ना, इतके पैसे गेलेत माझे.
पण ह्यानी 3.5 महिन्यात कारखाना करतो. अहो, तुमचं योगदान काय त्यासाठी? ना उभारणीसाठी ना मिळवण्यासाठी, नुसतं लोकांना खुश करायसाठी 3.5 महिन्यात कारखाना घेतो, 3.5 महिन्यात कारखाना घेतो. अरे काय आहे? त्याच्या संदर्भात एक पाऊल टाकल्याला दाखवा तुम्ही. लोक जमल्यात, काहीतरी लोकांना खुश करायचं ह्या दृष्टिकोनातून आपण बोलायचं म्हणून बोलायचं, बोलायचीच भातन बोलायचीच कडे वरप भरपूर, काय अडचण नाही. पण ह्यातनं आपण शहाणं व्हायला पाहिजे की बाबा हा माणूस इतका बुलबुल करत असताना सुद्धा आपल्या पुढे उभा राहतो आणि हे जे ह्याला आपण किंमत दाखवून देत नाही. इतकी वाईट परिस्थिती. जरंडेश्वर कारखान्यासंदर्भात साहेब सांगतो की ह्याला तडीपारीची आली, ह्याला 107ची आली, ह्याला 151ची आली, ह्याच्यावर मागची फौजदारी झाली. पण त्यांना एकच निक्षून सांगतो की सत्ता ही जसं आपण म्हणतो की सत्ता ही सूर्याप्रमाणे एखाद्याच्या डोक्यावर राहत नाही कायम, तशीच आज तुमचे उद्या आमची येईल आणि आमची आल्यावर बारी सभी की आती है, एवढं लक्षात ठेवा. आणि या कारवाईचं भंपाकपणा आम्हाला करायचा थांबवा, एवढीच विनंती करतो. आणि शशिकांत शिंदे साहेबांना प्रचंड बहुमताने विजय करायचा, तुतारीच्या चिन्हावर कणा कणा बटणं दाबून शशिकांत शिंदे साहेबांना विजय करायचं आवाहन करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमेदवाराची या ठिकाणी प्रचार सभा झाली. अनेक मुद्द्यांना हात घातला तिने. पहिला मुद्दा सांगतो, त्याने असं सांगितलं, शिक्षक हे विद्यार्थी घडवतात. आपले सहकारी शिक्षक आहेत प्राध्यापक जितेंद्रजी जगदाळे, यांच्यावरती त्याने नामोल्लेख न करता भाष्य केलं. त्यांना माहितीसाठी सांगतो, प्राध्यापक जितेंद्र जगदाळे हे फक्त शिक्षक नसून एक चौहासमी शिक्षक म्हटलं तरी थोडक्यात सांगतो, पिंजऱ्यातले शिक्षक आहेत ते. त्याने नुसते विद्यार्थी घडवले नाहीत तर उत्तम उदाहरण हे त्यांचे सरांचे हे विद्यार्थी आहेत जे महाराष्ट्रभर ते सभा गाजवत आहेत. त्यांना मी सांगू इच्छितो, खरंच विद्यार्थी कशा घडवतात त्यांचं मूर्तिमंत उदाहरण त्यांनी पाहावं. विकासाच्या कामाच्या बाबतीत त्यांनी वल्गना केल्या.
मित्रांनो, कुमठे गावामध्ये 62 कोटी रुपयाची कामं केले म्हणून त्याने सांगितलं. सांगितलं नाही नुसतं, त्याने ती पत्रकं प्रत्येक घरोघरी वाटली. आम्ही अनेक कामं केली. मी 5 वर्ष काम करतो, साहेबांनी 10-15 वर्ष या ठिकाणी कुमठे गावामध्ये विकासाची कामं केली. कधी आम्ही जाहिरात केली नाही आणि कोणाला सांगितलं ना असं कर तसं करतोय म्हणून. आमचं कर्तव्य आहे, आम्ही केलं. लोकांनी जबाबदारी दिली आणि जबाबदारी काटेकोरपणे पार पाडण्याचं काम केलं. समोरनं कसं काय विकास केला, हे काम केलं ट्रिमिक्स. आजपर्यंत ट्रिमिक्स कुठं माहीत नव्हतं. ट्रिमिक्स काय तर खडी, वाळू आणि सिमेंट झालं ट्रिमिक्स. मित्रांनो, ह्या रस्त्याची किंमत किती आहे? माझ्यासारखं एखादं काम करायला लागला तर 1 कोटीच्या आत काम बसतंय. किती किंमत वाढवून करू द्या, 1 कोटीच्या आत काम बसते. त्यांनीच सांगितलं 4 कोटी 75 लाखाचं काम आहे. हा 4 कोटी 75 लाख आहेत, कुठे गेले 3 कोटी 75 लाख? हे विकास केला तुम्ही, खिसा भरायचं काम केलं. सुतारफाटा आहे तिथे सुतारफाट्यावर रस्ता केला. कामं केली म्हणून उपकार केला ना, त्या रस्त्याला 1 कोटीचं काम केलं. माझ्यासारखं केला तर 25 लाखात काम होईल. ते किती जणी DSR वाढवून घेऊ तर 25 लाखाच्या आत काम होऊ शकतं, मी ठामपणे सांगतो. कुठे गेले 1 कोटीतले 75 लाख? त्यांच्या खिशात गेले. त्यांनी मध्यंतर जे पत्रकं वाटले, 50% काम मी केले आहेत स्वतः. काय विकासाचं वल्गन करता तुम्ही? दुसऱ्याचे काम आहे हे. पाणी पुरवठ्याचा वॉटर सप्लायची स्कीम केली नवीन, मी पंचायत समितीच्या माध्यमातून मी स्वतः बसवले. पंतप्रधान सडक योजनेचा आराखडा बनवायचा होता, साहेबांनी मला अधिकार दिले, सभापती आहे तुम्ही तालुक्याचा आराखडा बनवा. स्वतः आराखडा बनवलाय मी, त्या आराखड्यावरती माझी स्वतःची सही आहे. हा चिमणगावपासून लक्ष्मी मंदिरापर्यंत हा सांगवी मार्ग येणार रस्ता मी स्वतः बसवलाय. नारळ फोडून त्यांनी श्रेय घेण्याचं काम केलं. श्रीनिवास पाटील असं खासदार होते, त्यांनी पुन्हा तिथं कोनशिला बसवली त्यांच्या नावची. विकास केला म्हणजे उपकार केला ना, तुमचं कर्तव्य तुम्ही केलं. पण विकास करत असताना घरं किती भरली ह्याचा विचार केलाय कुणी? मित्रांनो, अनेक कामं केली आम्ही. कधी झालं कृष्णा खोरे विकास, कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष आहात आणि आता आचारसंहिता लागायच्या वेळेला त्यांनी मुर्मीकरणाची कामं चालू केली. साहेब, तुम्ही जलसंपदा मंत्री होतात, 6 महिने सगळी यंत्रणा जलसंपदा विभागाची साहेबांनी या कुमठ्यामध्ये शेतकऱ्यांचे रस्ते करण्यासाठी चालवली. ह्याने आत्ता आचारसंहिता लागायच्या वेळेला मुरमीकरणाचं काम सुरू केलं. आचारसंहिता त्यांना माहीत लागले की काम होत नाही, चार चार डंपर टाकले आणि आचारसंहिता लागली की कामं बंद झाली. अधिकारी काय रिस्क घेत नाहीत, अधिकारी काय नोकऱ्या घालून घ्यायला मोकळे नाहीत. अधिकाऱ्यांनी कामं बंद केली. जलसंपदा विभागाची यंत्रणा अधिकारी काढून नेली आणि या ठिकाणी शशिकांत शिंदे आणि राजाभाऊ जगदाळे यांची बदनामी केली की ह्यांनी कामं बंद पाडली म्हणून तक्रार केल्या. एवढ्यावर न थांबता त्यांचे बगल बच्चे, आमदार महेश शिंदेचे जे बगल बच्चे आहेत, त्याने आमच्या गावातील माता भगिनी 25-30 माता भगिनी एकत्र केल्या आणि सकाळी 6 वाजता खटावमध्ये महेश शिंदेचा बंगला गाठला. त्यांना माहित आहे काम का बंद झालेत, काय अडचण आहे. एवढ्या न थांबता त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या महिलांना, माता भगिनींना आमच्या घरी मोर्चा घेऊन पाठवलं. मी या महेश शिंदेच्या बगल बच्चांना सांगू इच्छितो, राजाभाऊ जगदाळे हा लेचा बिचा नाही, कधीही तुम्ही यावं आणि स्वच्छ मनानं काम करणारा कार्यकर्ता आहे. कधीही तुम्ही यावं, पारावरती चर्चेला बसावं. रस्त्याची कामं करायला मी कधीही अडवलेलं नाही. रस्त्याची कामं करण्यासाठी मी सहकार्य करणारा कार्यकर्ता आहे. शेतकरीच मी आहे, शेतकऱ्यांची कामं झालीच पाहिजे ह्या भूमिकेचा मी आहे. कधीही चर्चेला यावं पारावरती आणि पुराव्यानिशी आम्ही विरोध केला म्हणून दाखवावं, राजकारण सोडून देणं.
गेले किती, उडून गेला भरारा, आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपणार नाही साहेबांचा आणि शरद पवारांचा दरारा. संपला नाही आणि संपणार नाही पवार साहेबांचा आणि शिंदे साहेबांचा दरारा. वडाच्या झाडाची पारंब्या धरू, वडाच्या झाडाच्या पारंब्या धरू, तुतारी पुढचं बटन दाबू, शशिकांत शिंदे साहेबांना निवडून देऊ, शशिकांत शिंदे साहेबांना निवडून देऊ. शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी, महिलांच्या संरक्षणासाठी तुतारी पुढचं बटन दाबू, तुतारी पुढचं बटन दाबू. वाऱ्याचा वेग ओळखू येतो जो तो तिथे अटल आहे. वाऱ्याचा वेग ओळखू येतो जो तो तिथे अटल आहे. विरोधकांचे कितीही गजर होऊ द्यात, विरोधकांचे कितीही गजर होऊ द्यात, आमदार शशिकांत शिंदे साहेबच राष्ट्रवादीचे विठ्ठल आहेत. आमदार शशिकांत शिंदे साहेबच राष्ट्रवादीचे विठ्ठल आहेत. लोकसभा देत नाही कुणाला मुद्दामून भाव, लोकसभा देत नाही कुणाला मुद्दामून भाव, म्हणूनच गाजणारे पोस्टर आणि बॅनरवर भावी आमदार शशिकांत शिंदे साहेबांचं नाव, म्हणूनच गाजणारे भावी आमदार शशिकांत शिंदे साहेबांचं नाव. जर निवडणूक आयोगाने सामान्य जनतेला विचारलं असतं तर सामान्य जनता सुद्धा एकच बोलली असती, शिवसेना ही उद्धव ठाकरेंची, शिवसेना ही उद्धव राष्ट्रवादी फक्त शरदचंद्र पवार साहेबांची असती, फक्त शरदचंद्र पवारांची असती. धन्यवाद.
मी व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मी सभेवरून आलो जळगावच्या, तिथे मग महिलांची प्रचंड गर्दी होती. मला शंका आली, योजना सरकारने दिली आणि फायदा आम्हाला होतो का काय? मी नंतर विचार केला की 1,500 दिले, कारण निवडणुकीला लोकसभेला पराभव पाहिल्यानंतर या सरकारने महिला भगिनींच्या आठवणाला 1,500 दिले, परंतु त्यांनी विचार केला की महिलांचं रक्षण करणारं सरकार आपलं असावं, ते महाविकास आघाडीचं असावं आणि 3,000 रुपये देत असताना महिलांच्या सक्षमीकरणासाठी जोर देणाऱ्या महाविकास आघाडीच्या सभेला जावं. शरद पवारांचा विचार मध्ये देणारा शरद पवार त्यांच्याच पाठीमागं महिलांनी जावं, म्हणून महिलांची पाठिंबा हा राष्ट्रवादीच्या महाविकास आघाडीला मिळतोय, याचा मला आनंद आहे. मी सभेला येत असताना मी खालच्या गाडीतून आलो, ही मुलं होती होता आणि इतक्या जोरात घोषणा देत होती. त्यांनी मला सांगितलं, उभा राहा. त्यांनी सांगितलं मी माझ्या सायकलला झेंडा वेल्डिंग केलाय. मी ज्या ज्या गावामध्ये जातो त्या त्या गावामध्ये लहान मुलंच माझा प्रचार करताय. मी आता निवडून आल्यानंतर पहिला ठराव करणार आहे, 50 वर्षाचा वरती अधिकार देऊ नका आणि 7 वर्षाला मतदानाचा अधिकार द्या.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, किती विधान महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
आता हे काय मी शिकवलेलं नाही, हे काय मी शिकवलेलं नाही. त्यामुळे 20 तारखेचा निकाल यांनी आजच सांगून टाकला. काय माणसं आहे. मी अभिमानाने सांगायचो, मी कोरेगाव मतदारसंघाचा आमदार झालो आणि या कोरेगाव मतदारसंघामध्ये आमदार होत असताना या कोरेगाव मतदारसंघातल्या कोरेगाव तालुक्यातली काही दर्जेदार गावांनी मी उल्लेख करायचो, ज्याचा एक राजकीय दबदबा असायचा. त्या गावाने निर्णय घेतला तर आमदार होणार, त्या गावाने निर्णय घेतला की खासदार होणार. त्या कोरेगाव मतदारसंघातल्या प्रत्येक गावाच्या नेत्यांपासून प्रत्येक गावाला वेठीत धरण्याचं काम केलंय.
मी तुम्हाला उत्तेजित करत नाही, मी तुम्हाला एवढंच जाणीव करून देतो, मी कोणता पक्ष, कोणता राजकारण किंवा कुठल्या प्रकारचे भाषण करणार नाही. 15 वर्षाच्या कालावधीमध्ये एक माणसाने सांगावं, एक माणसाने, एका माणसाला मी कधी विरोधक असला तरी त्रास दिला, कुमट्याच्या एका माणसाने सांगावं, कारण मला माहिती आहे कुमट्याच्या एका माणसाला दुखवलं तर अख्खं कुमटं एकत्र येतं आणि त्याचा कार्यक्रम करतो. हा इतिहास तुमचा आहे. आज काय परिस्थिती आहे? कुमट्यामध्ये येऊन तुमच्या असलेल्या सुपुत्रांना आव्हान केलं जातं. या फक्त महायुतीच्या सरकारमधल्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, बाकीच्या लोकांचा आधार घ्यायचा आणि प्रशासनाच्या दबावावर दादागिरी करून आम्हाला नामवरण करण्याचा प्रयत्न करायचा. निवडणुका येतात जातात हो, पक्ष येतात जातात, पण तुमच्या स्वाभिमानाला जेव्हा डिवचलं जातं ना, तर तो कोणी असो त्याला झोपवण्याचं काम तुम्हाला करावं लागणार आहे. हे आता अरुणाप्पा माझ्या बाजूला बसले, नावं कमी केली, रडीचा डाव. तुम्ही लोकशाही मानता ना, प्रचंड विकास करणारा महापुरुष, प्रत्येक नाक्यावर बोर्डावर, गावाच्या एंट्रीवर एक बोर्ड असायचा. आता आधी निवडणूक लागायच्या अगोदर तर सगळीकडेच होता, प्रत्येक ठिकाणी बोर्ड असायचा. 200 कोटी, 100 कोटी, 500 कोटी मध्ये असणारा कामाचा तुम्ही जर एवढी विकास कामं केली, एवढी विकास कामं केली म्हणून सांगता, मग रडीचा डाव कशाला खेळता? या कुमट्यामधल्या पुण्या मुंबईच्या असतील किंवा इथल्या लोकांची नावं कमी करायची विरोधी पार्टी आहे म्हणून, त्याचा हक्क फक्त मतदानापुरता मर्यादित नव्हता, त्याची ओळख होती की मी या कुमट्याचा आहे, त्याची ओळख होती. जसा आधार कार्ड असतो तसा कुमट्याच्या असलेल्या रहिवाशाचा मी मतदार केंद्राचा तो आधार असायचा, तो तुम्ही काढून घेतला. आणि किती करताय? अरुण आप्पा इथं बसले, आज बऱ्याच जणांना नोटीस आल्या. 20 तारखेनंतर 23 तारखेपर्यंत तुम्ही या ठिकाणी जमावबंदी आहे, तुम्हाला तडीपार केलेला आहे, तुम्हाला या ठिकाणी राहता येणार नाही. चला, सहन करण्याची पण क्षमता आहे. मी गेली खड्ड्यात ती निवडतो, एक शशिकांत शिंदेची ताकद आहे.